माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर 1 तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली की माझ्या घरी चोरी ही व्यवस्थित प्री प्लॅन व नियोजनबद्धरित्या करण्यात आली.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
रात्री 12:37 पर्यंत सुरू होता. हा पथदिवा रात्री 12:42ला बंद दिसतो आहे. माझ्या घरासमोरील व आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथदिवे बंद झाल्यामुळे अंधार दिसतो आहे सगळ्या दूर. हा 12:42ला सगळ्या ठिकाणी बंद दिसतो आहे. रात्री 1:54 संशयित चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे. रात्री 3 वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे, ते थांबलेले दिसत आहे 3 वाजता 3 वाजेला. रात्री 3:05 चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे. आतापर्यंत चोर चोरी करताना CCTV कॅमेरे फोडणे किंवा त्याची दिशा बदलवणे हे ऐकले होते, पण माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर 1 तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली. आता हे पथदिवे तेव्हाच कसे काय बंद झाले, का बंद केले गेले? बंद केले गेले तर चोरट्यांनी हे पथदिवे बंद कसे केले, हे बंद आहे हे कसे माहीत? आता चोरटे एवढे ॲडव्हान्स माहिती घेऊन चोऱ्या दरोड्या टाकायला लागले की माझ्या घरी चोरी ही व्यवस्थित प्री प्लॅन व नियोजनबद्धरित्या करण्यात आली. यापूर्वी माझ्या घराची रेकी झाली का? रेकी करून नियोजनबद्ध पूर्ण प्लॅन, चोरीलाचा प्लॅन होता का? चोरी दाखवायला चोरट्यांनी सोने व रक्कम चोरी केली की माझ्या प्रकारकडे असलेले अनेक प्रकरणांचे व भ्रष्टाचार बाहेर काढणारे पुरावे होते, त्यांच्या झेरॉक्स प्रती होत्या, त्या कोणाच्या भविष्यात अडचणीच्या आणणाऱ्या होत्या, ते चोरून येण्याचा उद्देश होता का? चोरट्यांनी नेमके काय होते जे त्यांनी एकंदरीत माझ्या घरी चोरी करण्यात अत्यंत पद्धतशीरपणे नियोजन करून केले. या ठिकाणी CD त्यांनी निम्मेच CD चोरी केल्या, निम्मे तशाच राहू दिल्या. बाकीचे कागदपत्र जे आहे ते निम्मेच चोरी केले, बाकीचे कागदपत्र इथे दिसत आहे, महत्त्वाचे कागदपत्र बाकी चोरी केलेले दिसत आहे.
हो, आता ह्या एकच
भाऊ, आपण जे फिर्यादीमध्ये जे आता या संपूर्ण
कागदपत्र आणि CD चोरी गेली पाहता यामागे राजकीय काही तुम्हाला वाटतंय ते?
पोलीस तपास करत आहे आणि मला जे काही दाखवायचं आहे मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे. पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या, जोपर्यंत पोलीस तपास. माझ्याकडे जी जी माहिती आहे ती मी स्वतःहून पोलिसांना देणार आहे. जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे. पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
हो, याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला की गहाळ झालंय सगळं, चोरी झाला असं शब्दाने वापरला CD आणि कागद.
भाऊ, या सीडीमध्ये जे आपण म्हणताय की
चोरी झालं वाटतंय का गहाळ झालं वाटतंय तुम्हाला?
हे गहाळचा संबंध कुठे? मी बोललोच नाही गहाळ झालं, चोरीच झाली ना. गहाळा विषयालाच कुठे? चोरी चोरीच आहे. गहाळ म्हणजे मग ते हरवले होते.
नाही, तुम्ही
भाऊ, भाऊ,
भाऊ, बेडरूममध्ये तुम्ही स्वतः जाऊन तपासणी केली, नेमक्या किती शिड्या होत्या त्या? तुम्ही पूर्ण पाकिट तपासलंय भाऊ, नेमक्या किती शिड्या होत्या असं?
ते माझ्याकडं किती होतं रे याच्यात?
ते दुसरं तिकडे तिकडे
दुसरं पाच जवळपास
तर
हे इकडे ठेवलंय भाऊ.
15.
खाली पडलं का ते?
नाही, हे इकडे बाजूला ठेवलंय.
एकंदरीत किती शिड्या होत्या मोज याच्यात आणि याच्यात किती आहे?
त्या संदर्भातले काही कागदपत्र हे होती का आणि हे ठरवून झालेलं दिसतंय का? कारण तासाभरापूर्वी लाईट बंद होतात परिसरातले, नंतर चोरटे घरात शिरतात.
माझा मोबाईल घेऊन
10 येते, 10 होते याच्यात.
10
10.
या 10 गायब
20 सीड्या.
10 CD याच्यामधल्या घेऊन गेलेले आहे. पाकिट तसंच ठेवलेलं आहे, सीडीच्या कव्हरमधून याच्यातून ते काढून गेलेले आहे. आणि ज्या यातल्या ज्या 7 CD आहेत त्या बाकी 7 CD याच्यामध्ये आहे.
याच्यात 7 आहे.
मग ज्या चोरून नेल्या भाऊ त्याच्यात काही महत्त्वाच्या होत्या का आपल्या?
तर मी पाहिल्याच नाही ना अजून, पाहिल्याशिवाय मला तुम्हाला सांगता येणार नाही.
अच्छा.
पण ह्या ज्या आहे CD तर ह्या आहे माझ्याकडे, हे मी तपासून घेतो, पोलिसांनाही दाखवतो.
भाऊ, आपण आता मगाशी म्हटलं की CD असेल किंवा मोबाईल असेल, काही खाजगी आहेत आणि मी तुम्हाला दाखवू शकतो, तर ते खाजगी जे व्हिडिओ फोटो जे काही असेल ते कुठल्या राजकीय व्यक्तीचे, बिल्डरचे, कुणाचे आहेत नेमके?
काय आहे तपासाचा भाग आहे. आता मी कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावरही आक्षेप किंवा आरोप किंवा अंगुली निर्देशसुद्धा मी करणार नाही. पोलीस चौकशी करतील. एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असता तर चोरी केली असती, परंतु या ठिकाणी CD जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं, सगळ्या ऑडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते ऑडिओचे, ते पेन ड्राईव्ह जाणं, पेन ड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास 30-35 पेन ड्राईव्ह होते त्यामधले, आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते, सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते, पण तेही उचलून ते घेऊन गेलेले आहेत. त्या पेन ड्राईव्हमध्ये असं विशेष काही नव्हतं. ते पिक्चरचे गाणे मला आवडतात, त्या पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले सगळेचे सगळे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.